अकोला तालुक्यातील गट ग्रामपंचायत कोळंबीमध्ये येत असलेले दाळंबी गावात दलित वस्ती विकास नावाखाली सभागृहाचे बांधकाम वेळेत पूर्ण न करता बांधकामाचे साहित्य बुद्ध विहारामध्ये ठेवून बौद्ध विहाराचे रूपांतर गोडाऊनमध्ये झाल्याचे निदर्शनास आल्याचे चित्र दिसून येते. ग्रामपंचायतचे याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. तसेच बौद्ध धम्माचा वर्षावास हा पवित्र महिना असताना या विहारामध्ये दरवर्षी ग्रंथ गावकऱ्यांच्या वतीने बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे दरवर्षी गावकरी वाचन करीत असतात. परंतु सभागृहाचे बांधकाम मंदगतीने होत असल्यामुळे वर्षावासाच्या महिन्यामध्ये यावर्षी ग्रंथवाचन करण्यात आले नाही. म्हणून दाळंबी गावातील नागरिकांमध्ये ग्रामपंचायतीबद्दल नाराजी व्यक्त होत आहे. सरपंच व ग्रामसेवक आणि मोठ्या विश्वासाने नागरिकांनी निवडून दिलेले सदस्य या दाळंबी गावातील सभागृहाकडे लक्ष देतील का, असे गावातील नागरिक चर्चा करीत आहेत. संतोष गवई, विदर्भ न्यूज, BORGAON MANJU.